Kolhapur Loksabha उमेदवारीचा सस्पेन्स वाढला. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा वाढत चालला असून kolhapur Hatkanangale यापैकी एका जागेवर भाजपने दावा केला आहे. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार धनंजय महाडिक यांनी सुद्धा kolhapur हातकणंगले यापैकी एक जागा भाजपला मिळावी अशी मागणी केली आहे, ज्यामुळे जिल्ह्यात भाजप वाढायला मदत होईल असं त्यांनी म्हटलंय. तसंच काल इचलकरंजी येथील महिला मेळाव्यात सुद्धा भाजप प्रदेश महिला उपाध्यक्षा चित्रा वाघ यांच्याकडे भाजप उमेदवाराची जोरदार मागणी करण्यात आली. कमळ चिन्हावर निवडणूक लढवणारा खासदार असावा अशी मागणी भाजप जिल्हाध्यक्षांनी केली. यावेळी शौमिका महाडिकही उपस्थित होत्या. तसेच काल जी शिंदे गटाच्या संभाव्य उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे, एका वृत्तवाहिनीने ती जाहीर केलेली होती, दाखवलेली होती, त्यात कोल्हापूरचं नाव नाही. तसेच एका वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार kolhapur शिंदे गटाच्या जागेवर भाजपने दावा केल्याचं म्हटलं आहे. तसेच या जागेवर धनंजय महाडिक यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे कोल्हापूरची जागा आणि संजय मंडलिकांचं नाव कुठंच नसल्यामुळे kolhapur loksabha उमेदवारीचा सस्पेन्स वाढला असून भाजपचा आग्रह या जागेवर कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.